खरंच ओबीसीचं राजकीय आरक्षण धोक्यात आलेलं आहे की या राजकीय आरक्षणाने केलेलं अतिक्रमण धोक्यात आलेलं आहे, हे आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम गवई नावाचे एक व्यक्ती सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले होते आणि त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या असं निदर्शन आणून दिलं की महाराष्ट्रामध्ये सुमारे 4000 जागावर ओबीसीच्या या राजकीय आरक्षणाने अतिक्रमण केलेलं आहे आणि त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टाने मत नोंदवलेलं आहे की आम्ही तुम्हाला ओबीसीचा एम्पेरिकल डाटा जो आहे तो पूर्ण न मिळता सुद्धा निवडणुका घेण्यासाठी परवानगी देतोय, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही आरक्षण 50%च्या वर नेसाल, म्हणजे राजकीय आरक्षण तुम्ही 50%च्या वर देऊ शकत नाही, अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाचं मत आहे. आणि जे याचिकाकर्ते गवई आहेत, लक्षात ठेवा, हे मराठा व्यक्ती नाही आहेत, ते ओबीसी बांधव आहेत. त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या असं निदर्शनास आणून दिलेलं आहे की महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील आणि नगर परिषद असतील आणि ग्रामपंचायत असतील, अशा सगळ्यांच्या मिळून महाराष्ट्रामध्ये सुमारे 4000 या राजकीय जागेवर अतिक्रमण झालेले आहे आणि त्या सर्व जागा ओपनच्या होत्या, त्याच्यावर ओबीसी म्हणा किंवा इतर बांधवांनी अतिक्रमण केलेलं आहे असं गवई यांनी सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि त्यावेळेस 18 तारखेला म्हणजे 18 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टानं मत नोंदवलेलं आहे. जर हे सत्य असेल तर आम्ही निवडणुका रद्द करू शकतो किंवा थांबवू शकतो, अशा प्रकारची सूचना किंवा इशारा सरकारला दिलेला आहे. तर त्याच्यासाठी आपण हिंगोलीचंच उदाहरण बघूयात की खरंच याच्यामध्ये किती तथ्यता आहे. आपण हिंगोली जिल्हा परिषदेचं उदाहरण घेऊ. आता हिंगोली जिल्हा परिषदमध्ये एकूण 52 जागा आहेत, 52 सदस्य आहेत आणि या सदस्यापैकी फक्त आणि फक्त 24 सदस्य हे ओपनसाठी या ठिकाणी सोडलेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी ओपनसाठी 12 महिला आणि 12 पुरुष असे एकूण 24 आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, जर हिंगोली जिल्हा परिषदमध्ये एकूण 52 सदस्य असतील तर त्या ओपनसाठी कमीत कमी 26 हा आकडा असा फिक्स आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल होऊ शकत नाही. परंतु प्रत्यक्षामध्ये 24च जागा ओपनसाठी ठेवल्यात, याचा अर्थ 28 जागा ह्या आरक्षित प्रवर्गासाठी ठेवलेल्या आहेत. निश्चितच हे अतिक्रमण ओपनच्या जागेवर आहे आणि यासाठी कोणत्याही ओपन किंवा मराठा व्यक्तीने त्यासाठी आवाज उठवला नसून गवई नावाच्या एका व्यक्तीने म्हणजेच ओबीसी बांधवाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्यामुळे हे प्रकरण महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. हे फक्त तुम्हाला हिंगोली जिल्हा परिषदचं उदाहरण देत आहे मी. महाराष्ट्रामध्ये अशा एकूण 4000 जागा आहेत जेथे ओपनच्या जागेवर म्हणजे राजकीय आरक्षणाच्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि यावर सुप्रीम कोर्ट काय निर्णय देईल आणि भविष्यामध्ये खरंच ओबीसीचं राजकीय आरक्षण धोक्यात येईल का, ही माहिती आपल्या काही दिवसानंतर लगेच कळेल. किंवा निवडणुका थांबतात काय किंवा निवडणुका परत होतात काय किंवा त्याच्यामध्ये काही फेरबदल होतोय काय, हे आपल्याला काही दिवसामध्ये निश्चितच लक्षात येईल. असं आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.